पारडी वैजापूर कार्यालयामध्ये निवडणूक अधिकारी घोडसे, कृषी विस्तार अधिकारी मुदखेड आणि ग्रामसेवक सोनटक्के यांच्या नियंत्रणाखाली निवड प्रक्रिया पूर्ण झाली असून यावेळी पॅनल प्रमुख चेअरमन चक्रधर पवार यांनी उपसरपंच यांचे नाव निवडीसाठी दिले आणि सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी त्यांची बिनविरोध उपसरपंचपदी निवड केली आहे.
तर यावेळी पॅनल प्रमुख चेअरमन चक्रधर पाटील पवार, सरपंच अर्चना हौसरे, पोलीस पाटील सदानंद पवार, मियासाब इनामदार, शामराव पाटील पवार, मधुकर हौसरे, ग्रामपंचायत सदस्य एकनाथ कराळे, ग्रामपंचायत सदस्य शेख लायक इनामदार, ग्रामपंचायत सदस्य सुभद्राबाई पवार, बाबूराव हंबर्डे, धोंडोजी पाटील पवार, हिरामन पाटील मोरे, भरत पाटील पवार, निर्गुण पाटील, चक्रधर रुक्माजी पवार, शिवाजी पाटील, रुद्राजी पवार, शिवानंद पवार, विशाल पवार, हनुमंत पवार, गोविंद कारले, प्रकाश पवार, ऋषिकेश पवार, समाधान पवार, चक्रधर मुंगल, गणेश मुंगल, बालाजी पवार वरील सर्व गावकरी मंडळी निवडणुकीच्या वेळी उपस्थित होते. प्रतिनिधी Amol Tekle, N T V news Marathi, Mudkhed, Nanded.